जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, एक छोटंसं गाव आहे. गावाची लोकसंख्या फक्त 400 ते 500 असू शकते, परंतु या गावात छत्रपती शिवरायांचं त्याकडे अश्वारूढ पुतळा बघा किती मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण केलेलं आहे. म्हणजे अगदी बघा त्याकडे एका जागेवरती किती सुंदर असं त्याकडे, म्हणजे इथं आल्यानंतर वाटत नाही आपण 400 लोकसंख्येच्या एका खेडेगावात आल्यासारखं. विचार करा, तुम्ही बघू शकता या भिंतीवरती छत्रपती शिवरायांच्या जिगरबाज मावळ्यांची प्रतिकृती या ठिकाणी काढलेली आहे. आपला किल्ल्याची प्रतिकृतीसुद्धा आहे. एका छत्रपती शिवरायांच्या जिगरबाज मावळ्यांची सुद्धा त्या ठिकाणी एक छोटासा पुतळा आहे आणि छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा या गावामध्ये आहे. आणि इतकं असं जसा काही गडच त्या ठिकाणी या गावात तयार झालेला आहे. आणि या गावावरती खरंच कुठलं संकट कधीच येणार नाही, कारण या गावाच्या रक्षणासाठी साक्षात छत्रपती शिवाजी महाराजच त्या ठिकाणी अवतरलेले आहेत. मला बघून आनंद झाला. छत्रपती शिवरायांचा एवढा मोठा अश्वारूढ पुतळा, एक इतकं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुसज्ज असं त्या ठिकाणी सजवलेलं हे गावातलं स्मारक, अगदी किल्ल्याचं रूप या गावाला आलेलं आहे. बघू शकता तुम्हाला, बाहेर सुद्धा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे गाव आहे. गावातली घरं जरी त्या ठिकाणी कौलारूची असली तरीसुद्धा गावातील पुतळा बघू शकता तुम्ही, किती सुंदर असा पुतळा आहे. आपण या एक छोटासा मुलगा आहे. दादा, पुतळा कसा आहे आपल्या गावातला? पुतळा कसा आहे शिवरायांचा? मस्त आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.